स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या आर्थिक गुरुकुल या यूट्यूब चॅनलवर. आता क्रिप्टो करेन्सीबद्दल हा जो व्हिडिओ होणार आहे हा खूप महत्त्वाचा होणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ विदाऊट स्किप बघा. तर आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत क्रिप्टो करेन्सीबद्दल. क्रिप्टो करेंसी कोणी म्हणतंय हे भविष्याचं चलन आहे, तर कोणी याला सट्टेबाजी समजतंय. पण खरंच क्रिप्टो करेंसी म्हणजे काय? मग ती क्रिप्टो करेंसी वर्क कशी करते? तसेच त्यात ब्लॉकचेन टेक्नॉलॉजीचा काय रोल आहे? त्यानंतर bitcoin आणि इतर क्रिप्टो करेन्सीमध्ये काय फरक आहे? क्रिप्टो करेन्सीमध्ये गुंतवणूक करणं म्हणजे रिस्क आहे की अपॉर्च्युनिटी? तसंच क्रिप्टो करेन्सीमध्ये इन्व्हेस्टमेंटसाठी बेस्ट ॲप कोणतं आहे ज्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बेस्ट कॉईन कोणते जे भविष्यातील bitcoin होऊ शकतात? आणि अजून खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरे आहेत जे तुम्हाला खरंच माहीत असणं खूप महत्त्वाचं आहे. तर चला सुरुवात करू आपल्या खूप महत्त्वाच्या टॉपिकला. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण मी अशाच खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन येतो. तर चला सुरुवात करू खूप महत्त्वाच्या टॉपिकला. तर बघा, आपण सर्वात आधी समजून घेऊ क्रिप्टो करेंसी म्हणजे काय आणि क्रिप्टो करेंसी वर्क कशी करते. तर बघा, क्रिप्टो करेंसी ही एक डिजिटल करन्सी आहे. ही करन्सी आपल्या नोटेसारखी नाही आहे जी आपण फील करू शकत नाही. ती डिजिटल आहे, न दिसणारी. याला इलेक्ट्रॉनिक मनी असं सुद्धा म्हणतात. आणि हो, या करन्सीमध्ये क्रिप्टोग्राफीचा वापर केला जातो. तसंच ही करन्सी सुरक्षित राखण्यासाठी ॲडव्हान्स क्रिप्टोग्राफी वापरली जाते, म्हणूनच याला क्रिप्टो असं नाव दिलं गेलं आहे. तसंच मी तुम्हाला चलन आणि क्रिप्टो यांच्यातील फरक सांगतो. तर बघा, रुपया, डॉलर यांच्यासारखी चलनं सरकार आणि R B I, federal bank यांच्यासारख्या केंद्रीय बँका कंट्रोल करतात. पण क्रिप्टो करेंसी पूर्णपणे डिजिटल आणि व्हर्च्युअल प्रणाली आहे जी ब्लॉकचेन टेक्नॉलॉजीवर आधारित आहे. आणि हो, क्रिप्टो करेंसी डिसेंट्रलाइज सुद्धा आहे, म्हणजेच कोणतीही सरकार किंवा बँक याच्यावर वॉच ठेवू शकत नाही. तर आपण आत्ताच समजून घेतलं क्रिप्टो करेंसी हे डिजिटल आहे. आणि हो, तुम्हाला कदाचित माहीतसुद्धा नसेल, पण फॉरेन कंट्रीमध्ये क्रिप्टो करेंसी खूप पॉप्युलर आहे. तिथे तुम्ही एखाद्या पेमेंटसारखं क्रिप्टो करेन्सीचं ट्रान्झॅक्शनसुद्धा करू शकता आणि तिथले लोक हे करतात सुद्धा. तर ठीक आहे, आता आपण समजून घेतलं क्रिप्टो करेन्सीबद्दल. हे बघा, crypto is equal to digital plus सुरक्षित प्लस डिसेंट्रलाइज, म्हणजेच क्रिप्टो करेंसी डिजिटल आहे, सुरक्षित आहे आणि डिसेंट्रलाइज सुद्धा आहे. तर ठीक आहे, आता आपण बघू क्रिप्टो करेंसी वर्क कशी करते. सर्वात आधी यामध्ये ट्रान्झॅक्शन प्रोसेस होते. जेव्हा तुम्ही एखाद्याला क्रिप्टो पाठवता तेव्हा ती पेअर टू पेअर नेटवर्कद्वारे व्हेरीफाय होते आणि पेअर टू पेअर नेटवर्कमुळं इथं मध्यस्थ असलेल्या बँकचा काही संबंधच येत नाही आणि त्यामुळे तिची फी कमी आणि वेग जास्त वाढतो. म्हणजे कसं, तर बघा, आपण जेव्हा एखादं ट्रान्झॅक्शन करतो तेव्हा तिथं इन्व्हॉल्व असते बँक. फॉर एक्झाम्पल, मी एखाद्याला पैसे पाठवतोय दहा रुपये, तर ते दहा रुपये टाकताना बँक चेक करते की माझ्या अकाउंटला दहा रुपये आहे का.
असेल तरच ते पैसे डेबिट होतात आणि ज्याला मी पैसे पाठवतोय त्याला क्रेडिट होतात. असं बँकचं एक डिजिटल लेजर असतं. तर ठीक आहे, आता आपण ट्रान्झॅक्शन प्रोसेस बघितली. आता आपण बघू मायनिंग आणि व्हेरिफिकेशन. यामध्ये मायनर्स म्हणजेच कम्प्युटर्स कॉम्प्लेक्स गणित सोडवून ट्रान्झॅक्शन ब्लॉक्समध्ये जोडतात आणि त्या बदल्यात त्यांना क्रिप्टोचं बक्षीस मिळतं. क्रिप्टो मायनिंग म्हणजे काय तुम्हाला माहिती का? तर बघा, मी तुम्हाला सांगतो क्रिप्टो मायनिंग म्हणजे नक्की काय. तर बघा, क्रिप्टो मायनिंग म्हणजे नवीन क्रिप्टो करेंसी तयार करणं आणि ट्रान्झॅक्शनमध्ये त्या व्हेरीफाय करणं. क्रिप्टो मायनिंग ही स्टेप बाय स्टेप होते. सर्वात आधी याच्यामध्ये ट्रान्झॅक्शन गोळा करतात. नेटवर्क युजर्सनी केलेले ट्रान्झॅक्शन हे एकत्र केले जातात. नंतर मायनर्स गणितीय समस्या सोडवतात. म्हणजेच मायनर्स हे सर्व व्यवहार स्टोअर करण्यासाठी एकदम क्रिटिकल गणितीय समस्या सोडवतात. नंतर ब्लॉक तयार करतात. म्हणजेच योग्य उत्तर मिळाल्यास तो ट्रान्झॅक्शन डेटा एका नवीन ब्लॉकमध्ये कनेक्ट केला जातो. नंतर या नेटवर्कचं व्हेरिफिकेशन होतं. म्हणजेच इतर मायनर्स आणि नेटवर्क नोड्स त्या ब्लॉकची ॲक्युरेसी चेक करतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये क्रिप्टो मायनर्सला रिवॉर्डसुद्धा मिळतं. पण ते कधी आणि कोणाला? तर चला सांगतो. जे मायनर्स सर्वात आधी कॅल्क्युलेशन करून सॉल्व्ह करतात त्यांना नवीन क्रिप्टो करेंसी गिफ्ट म्हणून मिळते. फॉर एक्झाम्पल, एखादा bitcoin असेल. पण हो, क्रिप्टो मायनिंगची प्रोसेस ही खूप सोपी नाही आहे. क्रिप्टो मायनिंगची प्रोसेस ही खूप क्रिटिकल आहे. त्यासाठी लागतं पॉवरफुल हार्डवेअर, जसे की C P U, G P U, graphic processing unit किंवा ए एस आय सी म्हणजेच application specific integrated circuit processor. तसेच याला इलेक्ट्रिसिटी खूप लागते. मायनिंगसाठी प्रचंड प्रमाणात वीज लागते. स्पेशल सॉफ्टवेअर लागतात. विशेष मायनिंग सॉफ्टवेअर जसे की C G miners, nice hash किंवा फोनिक्स मायनर यांच्यासारख्या स्ट्रॉंग पॉवरफुल सॉफ्टवेअरची क्रिप्टो मायनिंग करण्यासाठी गरज लागते. आणि तसंच नेटवर्क कनेक्शन हे कंटिन्यू असणं खूप महत्त्वाचं आहे. Without internet connection crypto mining होऊ शकत नाही. तर ठीक आहे, आता आपण मायनिंग म्हणजे काय ते समजून घेतलं. आता आपण बघू व्हेरिफिकेशन म्हणजे काय. क्रिप्टो व्हेरिफिकेशन म्हणजे क्रिप्टो करन्सीच्या ट्रान्झॅक्शनची शुद्धता म्हणजेच ॲक्युरसी आणि वैधता तपासणी म्हणजेच व्हॅलिडिटी या दोन प्रकारांनी होते. प्रूफ ऑफ वर्क आणि proof of stake. Proof of वर्कमध्ये miners संगणकीय गणना करून व्यवहार स्टोअर करतात. आणि हो, प्रूफ ऑफ वर्क हे bitcoin साठी इम्पॉर्टंट मेथड आहे. तसेच दुसरा आहे प्रूफ ऑफ स्टेक. यात जास्त क्रिप्टो होल्ड करणाऱ्या व्यक्तींना ट्रान्झॅक्शन स्टोअर करण्याची संधी दिली जाते. हे ऊर्जा बचत करणारं एक मशीन आहे आणि इथेरियम याचाच वापर करतं. तर ठीक आहे, आता आपण समजून घेतलं क्रिप्टो व्हेरिफिकेशन म्हणजे काय. आपण दोन्ही कन्सेप्ट एकदम व्यवस्थित समजून घेतल्या, क्रिप्टो मायनिंग आणि क्रिप्टो व्हेरिफिकेशन. आता आपण बघू क्रिप्टो वॉलेट्स आणि कीज.
त्याआधी माझी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही आपल्या आर्थिक गुरुकुल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एका सबस्क्राईबने मला तर प्रोत्साहन मिळेलच, पण तुम्हाला येथे आपण share market, mutual fund, news, startup, currency research, insurance याबद्दल आमचे व्हिडिओ तुमच्या आर्थिक जीवनात निर्णय घेण्यास सक्षम बनवतील. मराठीत सोप्या भाषेत समजावून सांगणारे हे व्हिडिओ तुम्हाला पैशांची शिस्त, सुरक्षितता आणि भविष्याची योजना कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन करतील. आमचं ध्येय आहे मराठी माणूस हा अर्थसाक्षर व्हायलाच हवा. खूप मेहनत लागते व्हिडिओ बनवायला, त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ठीक आहे, आपण बघत होतो वॉलेट्स आणि कीज. प्रत्येक वापरत्याकडे म्हणजेच युजर्सकडे पब्लिक की, मग त्यामध्ये बँक अकाउंट नंबर असेल आणि प्रायव्हेट की म्हणजेच पासवर्ड असतात आणि हेच सुरक्षिततेचं गुपित आहे. आता आपण क्रिप्टो वॉलेट्सबद्दल थोडीशी माहिती समजून घेऊ. क्रिप्टो वॉलेट्स म्हणजे डिजिटल साधन म्हणजेच सॉफ्टवेअर किंवा हार्डवेअर जी क्रिप्टो करन्सीच्या सुरक्षित स्टोरेजसाठी वापरलं जातं. हे वॉलेट्स ब्लॉकचेन नेटवर्कवरील युजर्सच्या निधीवर नियंत्रण ठेवतं आणि ट्रान्झॅक्शन करण्यासाठी गरजेच्या कीज हे स्टोअर करून ठेवतं. तसेच क्रिप्टो वॉलेटचे प्रकार असतात. क्रिप्टो वॉलेटचे दोन प्रमुख प्रकार आहेत. पहिला आहे हॉट वॉलेट आणि दुसरा आहे कोल्ड वॉलेट. आता या हॉट वॉलेटमध्ये आणि कोल्ड वॉलेटमध्ये सुद्धा प्रकार आहेत. हॉट वॉलेटमध्ये तीन प्रकार आहेत, वेब वॉलेट, डेस्कटॉप वॉलेट आणि तिसरा आहे मोबाईल वॉलेट. तसंच कोल्ड वॉलेटमध्ये हार्डवेअर वॉलेट आणि पेपर वॉलेट असे दोन प्रकार आहेत. बरं ठीक आहे, आता आपण समजून घेतलं क्रिप्टो वॉलेट्सबद्दल. आता आपण बघू क्रिप्टो कीज म्हणजे काय. क्रिप्टो कीज ही बँक अकाउंटच्या नंबरसारखी असते, म्हणजेच असं समजा ही एक डिजिटल ॲड्रेस असतो. क्रिप्टो कीज या दोन प्रकारच्या असतात, पब्लिक की आणि प्रायव्हेट की. आता आपण ट्रान्झॅक्शन प्रोसेस, मायनिंग आणि व्हेरिफिकेशन, वॉलेट आणि कीज हे समजून घेतलं. त्याचं एक उदाहरण बघा. असं समजा अवधूतला सीमाला झिरो पॉईंट एक bitcoin पाठवायचा आहे. मग हा डेटा नेटवर्कवर ब्रॉडकास्ट होतो आणि मायनर्स तो व्हेरीफाय करतात. व्हेरिफिकेशन कन्फर्म झाल्यावर ट्रान्झॅक्शन ब्लॉकचेनमध्ये स्टोअर होतं. अशा प्रकारे क्रिप्टो करेंसी वर्क करते. आता मी तुम्हाला सांगितलं क्रिप्टो करेंसी वर्क कशी करते आणि ते तुम्हाला कळलं सुद्धा. आता आपण बघू ब्लॉकचेनचा क्रिप्टो करन्सीमध्ये काय रोल आहे. तर बघा, क्रिप्टो करन्सीमध्ये ब्लॉकचेनची खूप इम्पॉर्टंट भूमिका आहे. खरंच खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करतं ब्लॉकचेन. तर बघा, ब्लॉकचेन म्हणजे काय? ही एक डिजिटल लेजर आहे जिथे प्रत्येक ट्रान्झॅक्शनचं रेकॉर्ड ठेवलं जातं. हे ब्लॉक्स एखाद्या साखळीप्रमाणे जोडलेले असतात. डिसेंट्रलायझेशन हा लेजर जगभरातील हजारो कॉम्प्युटर्सवर सेव्ह केला जातो, म्हणून हॅक करणं जवळजवळ इम्पॉसिबल आहे. सुरक्षितता, प्रत्येक ब्लॉक्समध्ये हॅश कोड असतो. एखादा ब्लॉक जरी बदलला तरी संपूर्ण साखळी ही इनव्हॅलिड होते. कल्पना करा, तुम्ही एका खोलीत शंभर लोकांना एकही पान न वाचता पुस्तक लिहायला सांगितलं.
प्रत्येकजण इतरांच्या नोंदी तपासतो, असं अचूक नोंदणीसाठी ब्लॉकचेन काम करतं. आता आपण बघू क्रिप्टोमध्ये फायदे आणि धोके कोणते. आणि हो, शेवटला मी तुम्हाला क्रिप्टोमधील काही महत्त्वाचे कॉईन सांगणार आहे जे भविष्यातील bitcoin तर नाही पण अपेक्षेपेक्षा चांगले रिटर्न्स देऊ शकता. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ विदाऊट स्किप बघा. तर ठीक आहे, आपण बघत होतो फायदे आणि धोके. आधी आपण बघू फायदे. पहिला फायदा आहे हाय रिटर्न्स. क्रिप्टो मार्केटमध्ये हाय रिटर्न्स मिळतात. हो, खरंच प्रमाणापेक्षा जास्त रिटर्न्स मिळतात. क्रिप्टोमध्ये तुम्हाला माहितीच असेल, दोन हजार दहामध्ये bitcoin हा झिरो पॉईंट झिरो एट डॉलरला होता. आज त्याच bitcoin ची किंमत पंच्याऐंशी हजार डॉलर इतकी आहे. मग आता तुम्हीच विचार करा ते रिटर्न्स झाले किती. अशा प्रकारे खूप सारे कॉईन आहेत क्रिप्टो मार्केटमध्ये जे भविष्यात खूप चांगले रिटर्न्स देऊ शकतात. त्यानंतर डायव्हर्सिफिकेशन म्हणजेच नवीन गुंतवणुकीचा पर्याय चोवीस इंटू सेवन. म्हणजेच हे मार्केट आपल्या स्टॉक मार्केटसारखं नाही आहे. स्टॉक मार्केटला स्पेसिफिक टाईम पिरियड असतो. स्टॉक मार्केटच्या तुलनेत क्रिप्टो कधीही बंद होत नाही. क्रिप्टो मार्केट चोवीस तास चालू असतं. आता आपण फायदे बघितले, आता आपण बघू धोके. आणि ह्याच धोक्यामुळं क्रिप्टो करेंसी खूप रिस्की मानली जाते. तर त्यातील पहिला धोका आहे व्हॉलेटिलिटी. त्याच व्हॉलेटिलिटीमुळं प्रमाणापेक्षा जास्त मुवमेंट होते. क्रिप्टो मार्केटमध्ये एका दिवसात वीस तीस टक्के चढ उतार ही गोष्ट एकदम नॉर्मल आहे. म्हणजेच आता तुम्ही विचार करा ही व्हॉलेटिलिटी किती जबरदस्त आहे. दुसरा धोका आहे रेग्युलेशनचा अभाव. सरकारी नियम नसल्यानं धोका आहे आणि तो धोका प्रमाणापेक्षा जास्त आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्कॅम्स, फेक एक्सचेंज आणि फिशिंग हल्ले. तर ठीक आहे, आता आपण फायदे तोटे समजून घेतले. आता मी तुम्हाला महत्त्वाच्या टिप्स देणार आहे ज्या खरंच क्रिप्टो मार्केटमध्ये खूप महत्त्वाच्या आहेत. पहिली टिप अशी की फक्त तेवढेच गुंतवा जेवढे तुम्ही गमावू शकता, म्हणजेच प्रमाणापेक्षा जास्त पैसे गुंतवू नका. आणि दुसरी महत्त्वाची टिप अशी की रिसर्च करा आणि लाँग टर्मचा विचार करा आणि होल्ड करा. लाँग टर्मचा विचार करून होल्ड केल्यानंतर तुम्हाला अपेक्षेपेक्षा चांगले रिटर्न्स मिळतील आणि याने तुम्हाला खूप चांगला फायदा होऊ शकतो. मी तुम्हाला सांगितलं होतं ना की व्हिडिओच्या शेवटला मी तुम्हाला बेस्ट कॉईन सांगतो जे bitcoin सारखे नाही पण चांगले अपेक्षेपेक्षा चांगले रिटर्न्स देऊ शकतात. हे कॉईन बघा, Ethereum, Binance, Solana, Cardano, Ripple ज्याला आपण एक्स आर पी म्हणतो, नंतर पॉल्का डॉट, ॲव्हलँचे, चेनलिंक आणि एलॉन मस्क यांचा फेवरेट डॉज कॉईन. तर ठीक आहे, आता मी तुम्हाला हे जे कॉईन सांगितले ते लाँग टर्ममध्ये चांगले रिटर्न्स देऊ शकतात. हे इम्पॉर्टंट कॉईन नोट करून घ्या किंवा व्हिडिओ पॉज करून कॉईनचा स्क्रीनशॉट काढून घ्या.
तर ठीक आहे, आता मी तुम्हाला बेस्ट क्रिप्टो कॉईन सांगितले, पण आता तुम्ही म्हणाल बेस्ट क्रिप्टो कॉईन तर सांगितले, पण त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट कशी करायची? तर बघा, तुम्हाला आठवतं का मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं की मी तुम्हाला best cryptocurrency investment app सांगतो. तर बघा, यामध्ये तुम्ही क्रिप्टो इन्व्हेस्टमेंट करू शकता एकदम आपल्या स्टॉकसारखे. तर बघा, या आहेत best app for cryptocurrency investment. यामध्ये आहे coin D C X, ZebPay, coin switch. या ॲप क्रिप्टो इन्व्हेस्टमेंटसाठी बेस्ट आहे. मी स्वतः तर कॉइन डी सी एक्स वापरतो, ज्यामध्ये माझी थोडीफार इन्व्हेस्टमेंटसुद्धा आहे. त्यामुळे मी तुम्हाला प्रेफर करेल की coin D C X best आहे आणि ते तुम्ही यूज करू शकता. मित्रांनो, क्रिप्टो करेन्सीचं जग आकर्षक आहे, पण ते खूप रिस्की आहे. यामध्ये लर्निंग आणि अंडरस्टँडिंग म्हणजेच शिकणं आणि समजून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे, हे तुम्ही कधीच विसरू नका. तर ठीक आहे, मी अपेक्षा करतो की मी तुम्हाला सांगितलेली सगळी माहिती तुम्हाला कळाली असेल. तरी तुमचे या व्हिडिओ रिलेटेड काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा नक्की प्रयत्न करेल. तसेच तुम्ही क्रिप्टो करेन्सीमध्ये इन्व्हेस्टमेंट केली आहे का, आणि जर केली असेल तर बेस्ट कॉईन कोणते वाटतात जे भविष्यात चांगले रिटर्न्स देऊ शकतात, ते कॉईन तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्या आर्थिक गुरुकुल चॅनलमध्ये शेअर मार्केट संबंधित बेस्ट व्हिडिओ आहेत, त्यामुळे तुम्ही चॅनलला नक्की व्हिजिट करा. तर ठीक आहे, मी अपेक्षा करतो की तुम्हाला सुद्धा अर्थसाक्षर बनून स्वतःची बेस्ट लाईफ एन्जॉय करायची आहे. तर अपेक्षा करतो की तुम्ही आपल्या आर्थिक गुरुकुल चॅनलला आत्ताच सबस्क्राईब केलं असेल. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.